Good morning मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओला मी स्टार्ट केलेला आहे आणि मी आलेलो आहे वॉकिंगला रेल्वे ट्रॅकवर. तर हे आमच्या इकडं आजूबाजूला असा परिसर आहे. हे आहे रेल्वे ट्रॅक, इथून रेल्वे जात असते. इथून थोडंसं पुढं रेल्वे स्टेशन आहे. तर रेल्वे येत आहे ते तुम्हाला मी दाखवतोय, नक्की बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर हे बघा, येते रेल्वे समोरनं आवाज येत असेल ऐकू तुम्हाला. रेल्वे जवळनं जाताना आवाज येणार नाही, कारण रेल्वेचा आवाज खूप असतो. तर हे बघा, आता जवळच आलेली आहे रेल्वे, दिसतच असेल तुम्हाला. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असं वातावरण आहे छान आज. आज काही पाऊस नाही आहे, रोज असतो पाऊस, आज थोडा पण पाऊस नाही आहे. निवळलेलं आहे वातावरण अशापैकी. आणि ही बघा, ही रेल्वे चाललेली आहे, मालगाडी आहे, खूप मोठी मालगाडी आहे बघा. हे बघा, एवढी मोठी लांब लांबच्या लांब आहे इथून इथपर्यंत आणि एवढी पुढे गेलेली आहे. हे बघा, अशी रेल्वे आहे पूर्ण. हे बघा, अशी एवढी मोठी रेल्वे होती. अशी ट्रेन आहे, संपली बघा. एवढी मोठी रेल्वे होती. तर कशी वाटली ते नक्की सांगा आणि हा आजूबाजूचा परिसर आहे तो पण कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि.